नमस्कार, मी ऋषी खरात. शेतकरी बंधूंनो, लोकशाहीचा कणा म्हणून बघितल्या जाणाऱ्या शेतकऱ्याकडे कर्जमुक्तीची जी आस लागली होती ती या ठिकाणी कुठंतरी लयास गेली. बघू शकता, महाराष्ट्रातील अर्थसंकल्पीय अधिवेशन बघता बघता सुरू झाला, आठवडाही पूर्ण झाला, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात कुठलेही या ठिकाणी ठोस निर्णय घेण्यात नाही आला. महाराष्ट्रातील ज्यावेळेस निवडणुका या ठिकाणी आल्या, निवडणुकीपूर्वी काही घोषणा करण्यात आल्या, जाहीरनामा करण्यात आला. या ठिकाणी सत्ताधारी पक्षांमार्फत सांगण्यात आलं की ज्यावेळेस आमचं सरकार सत्तेवरती येईल त्यावेळेस आम्ही या ठिकाणी संपूर्ण कर्जमुक्ती करू. मुक्ती म्हणजेच काय, तर आम्ही डायरेक्टली सातबारा या ठिकाणी कोरा करू. तुमचं जर क्रॉप लोन असेल किंवा पीक कर्ज असेल ते पीक कर्ज आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. म्हणजेच काय करू, त्या ठिकाणी ते नील करू. पण असं कुठल्याही प्रकारचं अधिवेशन संपत आलं, बजेटही आल्या, अर्थसंकल्प या ठिकाणी सादर झाला, पण त्यामध्ये असली कुठल्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेण्यात नाही आला. म्हणजेच काय, तर शेतकऱ्याच्या हातावरती या ठिकाणी आल्या त्या शेवटी तुरी. काही या ठिकाणी शेतकऱ्यासंदर्भात कर्जमुक्ती संदर्भात कोणतंही वक्तव्य कोणत्याही मंत्र्यांकडून करण्यात नाही आलं. माननीय आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं की वेळोवेळी शेतकऱ्यांची मागणी धरली की शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी तरच तो पुढील हंगामासाठी या ठिकाणी पेरणी करण्यासाठी सज्ज होईल. मात्र कोणताही तुमचा जो तालुका असेल किंवा तुमचा जो जिल्हा असेल, महाराष्ट्रातील कोणताही जिल्हा असू द्या, तुमच्या लोकप्रतिनिधींनी त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची या ठिकाणी मागणी लावून नाही धरली. जर तुमच्या लोकप्रतिनिधींनी ही मागणी लावून धरली असती किंवा त्यांना जर सपोर्ट केला असता, त्यांना जर पाठीमागून पाठिंबा दिला असता तर नक्कीच चित्र हे वेगळं राहिलं असतं. पण एका मंत्र्याने या ठिकाणी जे घोषणा आहे ती घोषणा करून चालत नाही, त्यासाठी प्रत्येकाला काही ना काही त्यांना सपोर्ट करावा लागेल. माननीय आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी शेवटी या ठिकाणी जी घोषणा लावून धरली होती त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं वक्तव्य या ठिकाणी मंत्र्यांमार्फत किंवा मुख्यमंत्री साहेबांमार्फत काढण्यात नाही आलं. म्हणजेच काय, तर शेतकरी कर्जमुक्ती संदर्भात कुठल्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेण्यात नाही आला. जर या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमुक्ती झाली नाही तर बँका साहजिकच त्यांना परत कर्ज देणार नाही किंवा क्रॉप लोन देणार नाही. आता बँकांमार्फत त्यांच्या अधिकाऱ्यांना मार्फत बँकांना सांगण्यात येते की लवकरच तुम्ही शेतकऱ्यांकडून कर्ज वसूल करा. आता ज्यावेळेस निवडणुका आल्या होत्या त्यावेळेस एक तर वक्तव्य, घोषणा किंवा जाहीरनामा करण्यात आला होता शेतकऱ्यांना की आम्ही या ठिकाणी कर्जमुक्ती करू. म्हणजे शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक आस लागली की नक्कीच आज न उद्या ही कर्जमुक्ती केली जाईल. पण जाहीरनाम्यामधील घोषणा या एका वर्षासाठी नसतात तर 5 वर्षासाठी असतात असं सत्ताधाऱ्यांमार्फत सांगण्यात आलंय. पण मात्र कुठल्याही प्रकारची कर्जमुक्ती संदर्भात अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी वक्तव्य करण्यात नाही आलं. म्हणजेच काय, शेतकऱ्यांना आस लागली होती की एका साईडला कर्जमुक्ती केली जाईल, बँकांचे अधिकारी बँकांना सांगतायत की लवकरच शेतकऱ्यांकडून कर्ज वसूल करा. यामध्ये शेतकरी हा पेचात पडलाय. म्हणजेच काय तर शेतकरी एका साईडला कर्जसुद्धा भरत नाही. शेतकऱ्यांना आस लागली की बुवा या ठिकाणी कर्जमुक्ती होईल. बँका परत शेतकऱ्यांना त्रास देत आहेत की या ठिकाणी लवकरात लवकर तुमचं कर्ज भरा. जर शेतकऱ्यांनी कर्ज भरलं नाही तर साहजिकच आहे पुढील जो हंगाम येईल खरीप हंगाम 2025 या संदर्भात शेतकऱ्यांना क्रॉप लोन किंवा पीक कर्ज कोणत्याही प्रकारचं दिलं जाणार नाही. पहिलंच जर का कर्ज या ठिकाणी बँकांचं शेतकऱ्यांमार्फत थकीत असेल, साहजिकच शेतकरी बांधवांना या ठिकाणी नवीन कर्ज दिलं जाणार नाही. शेतकऱ्यांची आस लागली होती त्यामुळे ती अर्थसंकल्पाकडे, पण अर्थसंकल्पामध्ये कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी संदर्भात कोणतंही वक्तव्य करण्यात नाही आलं. शेतकऱ्यांना या ठिकाणी हवालदिल झाल्यासारखं वाटते, कारण शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची कर्जमाफी या अर्थसंकल्पामध्ये करण्यात नाही आली. नक्कीच मुख्यमंत्री साहेबांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जर शेतकऱ्याला कर्जमाफी दिली नाही तर साहजिकच बँका शेतकऱ्यांना पुनर्कर्ज किंवा कर्ज देणार नाही, पीक कर्ज देणार नाही. आणि जर शेतकऱ्याला पीक कर्ज दिलं नाही, खरीप हंगाम 2025मध्ये शेतकऱ्याकडे बी बियाणं असेल किंवा खते असतील हे घेण्यासाठी पैशाची चणचण बसेल, नक्कीच या पेरणीला याचा फटका बसणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना तरी आता आई तुळजाभवानी असा आशीर्वाद देवो किंवा त्यांच्या मनामध्ये या संदर्भात काहीतरी लक्ष देण्याची गरज आहे की शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी देणं गरजेची आहे. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. जर कर्जमाफी संदर्भात काही नवीन अपडेट आली तर त्यावरती नक्कीच 100% आपण या ठिकाणी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. तुमचं काय मत आहे यावर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.